नाही काय नाही.
पार्सल की टाकल्या.
आले का मित्र, आले का माझे?
कोणच नाही.
टाकी दिसत्या.
लाईट गेल्या, भूत येतंय बरं का अंधारात.
मग तिथं काय दाखवत नाही.
होय.
ह्याच्यावर दाखव. चिमणी पाठव लाईट वर. अशी तयार करायचं चिमणी. नाही तिथे दिसत आहे.
ते काय?
ते काय दाखवत तिथं बघा की तिथे.
काय तिथं काय नाही.
अहो, बनवा म्हणतोय.
हा हा
बटरफ्लाय बनवा की बटर.
काय माणूस काय
हे काय करताय?
बदक बदक बदक
हे काय
पोपट
पोपट.
नाग
अरे कुठून दिसतंय, कुठून गेलं काय माहिती.
ए
एकच माणूस आलाय कोणतरी.
ना नाग नाग नको, पोपट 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 पोपट.
अंधार, लाईट गेलेली आहे.
अनुष्का, इथं चपाती भात मी काढते सगळं.
तर
एकच माणूस आहे.
नाही येत्यात भरपूर येत, अंधार आहे काय
हा.
माझं तोंड दिसू ना. हा आता आता दिस
आता दिसलं का? तो पण गेला पळून. तो गेला पळून.
माझ्या तोंडाकडे बघून बघून
अंधार होता तेव्हा थांबलेला. जसं तुमच्या बॅटरी मारली तर गेला, गायब झाला.
दिसतंय का आता?
आली आली तिघ लोक.
हा आले आले आले.
हम्म सांगा.
नमस्कार मित्रांनो, आमच्या गावाला खरं म्हणलं तर विट्यामध्ये लाईट गेलेला आहे आणि हो काही आम्ही मोबाईलच्या टॉर्चनं लाईव्हवर आलो. हो का, हो का, काय तुम्हाला सांगू आता परिस्थिती. आणि मोबाईलच्या टॉर्चवरच स्वयंपाक पण चालू आहे घरगुती आमच्या.
मग असंच का?
आणि आम्ही आता तुम्हाला खरं सांगतो, बाहेर पाऊस पडायला लागलाय लय. अहो डोळ्यात घालता का आता काय तुम्ही? अहो लांब झालाय की हा लय लय झाला हो प म्हणजे असं पाऊस पडतोय का काय असं वाटायला लागलं. अहो डोक्यावर झाला पुढं आयला. तुम्हाला कॅमेरामॅन कोणी केलाय हो? हा असं धरा की म्हणजे दिसतंय स्पष्ट. हा हा तर मित्रांनो, हा हो का, तुम्हाला अंधार बघाव का घरात.
बाकीकडे दाखवा की सगळे अंधार झालेला दाखवा.
हो का, पुढं मंदिर आहे, घरात टोटल सगळा अंधार आहे. हो का, हो का, हे पोरग आहे माझं, हे काय नुसतं दातच दिसते आता त्याच्या आईला भ्या वाटते. हो का, इकडं भाऊ वगैरे सगळे आहेत. मस्त खूप फॅमिली म्हणजे आम्ही एन्जॉय एन्जॉय करत आहे अंधारामध्ये, भारी वाटतंय.
हे बघा मॉडेल, मेन मेन मॉडेल दाखवा, मेन मॉडेल.
आणि खरं म्हटलं तर मागाशी दोन घटना पोरीसनी सांगत होतो. लहानपणी पोरी म्हणत होती, पप्पा आम्हाला भ्या वाटायला लागले, काहीतरी एखादं कॉमेडी सांगा की.
भूत भूत
तर मित्रांनो कॉमेडी मी खरंच ते बघा तुम्हाला दावतो. ये ये मा सोना हो का, ये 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 हो का, ही पोरगी का नाही हो काय, ही भूताला लय भीती. मग म्हणलो ती मला आधी म्हणली, पप्पा भूत बीत आहे का त्याच्यात? मी म्हटलो नाही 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 भूत नाही, म्हातारीची ग- गोष्ट आहे, गोष्ट लय भारी आहे. तर मित्रांनो तुम्ही पण ऐका. आता कसं आहे, लाईट गेल्या त्याच्यामुळे तुमच्या संग गप्पा मारायला मला पण भारी वाटतात. आणि मित्रांनो गोष्ट अशी आहे की एक म्हातारी असत्या, त्या म्हातारीला का नाही मूल नसतं, एक लेक असत्या फक्त, मूल नसतं, म्हणजे पोरगं नसते त्या म्हातारीला. आणि तिचा नवरा मेलेला असते आणि ती म्हातारी आणि ती पोरगी भरपूर मेहनत आणि कष्ट करत असतात. आणि राईट राईट चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही गोष्ट आहे. तर हो का, आमच्या पोरीला बघा हसू आलं, म्हणजे ते गोष्टीचं नावच आहे चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
टुनुक टुनुक.
तर मित्रांनो अशी गंमत झाली की ती म्हातारी आहे ना, अ, शेतात जायची, रानातनं काटक्या तोडून बिडून ही आणायची मस्तच. आणि ती पोरगी संध्याकाळचा स्वयंपाक हे करायची, म्हणजे गरीब परिस्थिती होती लई, झोपडी वगैरे होती ती. तर मग एक काय झालीच गंमत, ऐक बरं का, बरं का सोन्या, ऐक ऐक ऐक. मग गंमत काय झाली माहिती आहे का, त्या पोरगीला मागणी येतात, मागणी म्हणजे लग्नाचं. मग म्हातारी म्हणते, बाबा का बाबानू माझ्याकडे काय पैसा पाणी सोनं चांदी द्यायला तुम्हाला काहीच नाही, लग्न करायचं असलं तर असंच न्या पोरगीला आणि लग्न तुमची तुम्हीच करा, अक्षता टाकायला मी येते. ती म्हणते चालतंय काय नको तुमचं आजी काय नको, फक्त पोरगी द्या. मग ती म्हणते ठीक आहे. मग त्या पोरगीचं होतं लग्न, म्हातारी पडली एकटी. आता करायचं काय, पोरगी गेली तिच्या सुखी संसारात, म्हातारी आता कष्ट करायचं, मात रान माळात सत्कार का लाईट आली बघा, गोष्ट सांगतो लाईट आली. तर मित्रांनो तर गोष्ट अशी आहे की मग एक बस की हे शांत बस की.
अहो अहो काका, टॉर्च बंद करायची.
ए सुरते
तर गोष्ट अशी आहे तर मित्रांनो
टॉर्च बंद कर.
लाईव्ह चालू आहे दादा, मी गोष्ट सांगतोय, पोरगी इथं सोन्यावाणी ऐकत्या, जरा शांत बस की जरा. तर मित्रांनो गोष्ट अशी आहे, तू पण आलीस का डिस्टर्ब करा काय मित्रांनो, काय का सांगावं का नाही सांगावं, आदला का गप की जरा बस की जरा खाली, पोरं लय दमवायला लागले तो का.
दाखवा दाखवा तिकडे.
तर बाळा काय झालं माहिती आहे का, म्हातारी पडली एकटी. मग म्हातारी जाते रानात, तर रानात जाताना तर तुला सांगतो काय झालं माहिती आहे का, काटके बिटके गोळा करून येते.
असं दिसते.
तुला आल्या मस्ती तुला काय
तुला सांगतो कालवणाला काय तर वांगी हे कुणाच्या जरा रानातनं जरा इचरून तोडून आणते संध्याकाळच्या कालवणाला. आणि मुलीकडे तिला जायचं असतंय.
मार्केट बघितलं.
तर मग ए शांत बस की जरा. तर मित्रांनो काय मग करतं, पिशवी जरा बाजार मुलीकडे जायचं आहे म्हणल्यावर पिशवीभर बाजार घेऊन, आता मुलीकडे जायचं मग मोकळ्या हातानं कोण जाणार नाही. मग त्यामुळं म्हातारी काय करते, पिशवीभर जरा बाजार घेऊन येते. बाजार घेऊन आल्यानंतर थोडंफार ती पण कालवणी वगैरे कुठं तर इकडे तिकडे भाजी बनवते, ती खाते.
कॅन्सल बाजार दादा म्हणतो मला काल बाबा
आणि सकाळपारी आंघोळ करून म्हणले आता त्या टायमाला कुठल्या व गाड्या, बैलगाडी नाही तर मग कुठं तर सायकल व त्या काळात होत्या, पण शक्यतो बैलगाड्या जास्त.
मला पावसात फोन केलाय
आणि मग माणसं चालत जात होते कंदील घेऊन त्या टायमाला.
दादा होय म्हटलं मी लगेच चालेल.
मग कुठं पण गाव असून द्या, तिथवरती माणसं चालत जात होती.
तुम्ही मला सांगू का
मग म्हातारी चालत चालत जंगलातनं चालली होती बरं का. ऐक बरं बा बा चांगलं आहे बरं का, जंगलात चालली होती म्हातारी. तर जंगलात मित्रांनो म्हातारी पिशवी घेऊन अशी, शांत बसा, ऐका गोष्ट ऐका.
मागच्या पैसे मधून जायचं कोल्हापूर मधून उतरायचं जायचं गर्दी आहे की
तर म्हातारी शांतपणे आपली जंगलात तिची ती टिके टिके काठी टेकवत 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 आपली चालल्या.
बरं राहू दे गं.
तर म्हातारी चालल्यानंतर वाघ येतो.
काय बाया पत्रा
वाघ आल्यानंतर
आज वर्ष खराब होऊन गेला आता
पिशवी भरून येते ए गणपती
म्हातारी टा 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 कापायला लागली. आता मी काय पोरगीकडे जात नाही, इथंच मरत्या.
देव आहे का नाही बर्थडेला का नाही?
तर वाघ म्हणतोय म्हातारीला, काय म्हणतो वाघ, मी तुला खाणार.
या वर्षी गणता काय या वर्षी काय होतंय आमचं काय
तर म्हातारी काय म्हणते माहिती आहे का, तू खा बाबा, तुला काय खायचं तेवढं खा, तुझं पोट भरूच तो ज्यानं खा, पण आता नको. म्हातारी काय म्हणते, आत्ता नको, मी मग फक्त माझ्या पोरगीला ही पिशवी कालवणाची आपली तिला भाजीपाला मी घेऊन चालल्या, मी फक्त देते आणि माघारी येते, मग तुला काय खायची मला खा.
काय तर द्यावं.
तर वाघ म्हणतो आयला ही मला पटलं म्हातारी बोलल्यावर, चालतं ठीक आहे आजी, जावा तुम्ही तुमच्या पोरगीला देऊन या.
फक्त आठ सात साडेसात आठला जायला संध्याकाळी गाडी
मग पोरगीकडे जाते, पिशवी देते आणि पोरगी म्हणते तरी म्हणते, आई काय झालं ग तुला, तू असं तोंड का पाडलंयस तू?
मग त्याला त्याला फोन लावला गाडी भरून जाऊन
म्हातारीला म्हणजे पोरगी विचारते.
मला शिवाय
तर आता म्हातारी म्हणते, आता
काय फोन
शांत बस की. म्हातारी म्हणते आता पोरगीला सांगू कसं, काय बाळा पोरगीला सांगू कसं.
मी जात असेल मधलं
तर पोरगी माझ्यामुळं पोरगी टेन्शन घेईल. मग आईला म्हणते माझी शपथ आहे मला सांग तू. काय बाळा म्हणते, माझी शपथ आहे मला सांग तू.
माझी गाडी चांगली असती गद्दार केली आपल्याला नको आपल्याला
मग आईनं आता शपथ घातल्या म्हणल्यावर आई सांगणार. मग आई सांगते, अगं मी जंगलात नाही येताना मला वाघ भेटला. तर वाघ भेटला त्या टायमाला वाघानं मला सांगितलं मी आजी तुम्हाला खाणार आहे.
गोळा घालून
तर म्या वाघाला सांगितलंय, म्या वचन दिलंय की माझ्या पोरगीपासनं जाऊन येऊस विचारून तू मला काय खाऊ नको. काय बाळा, ही खरं घटना आहे बरं का, खरी म्हणजे खरी नव्ह, एक गोष्ट आहे. तर मित्रांनो, पोरगी ऐकती, म्हणते आज आई तू टेन्शन घेऊ नको, जा बिंदासपणे. मग म्हातारी म्हणते कशी जाऊ, मला भ्या वाटायला लागले, वाघ मला खाणार, मी जा निम्या जंगलात गेल्यानंतर. तर आई म्हणते, लेक म्हणते आईला, आई बाहेर भोपळा लय मोठा आहे, काय त्या भोपळ्यात बसून जा. तर भोपळ्यात कसं बसून जायचं, भोपळा तर मोठा आहे. तर मग ती काय करते, भोपळ्याला होल पाडते, त्या म्हातारीला भोपळ्यात बसवते आणि टुनुक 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 उड्या मारत म्हातारी जंगलात येते. जंगलात आल्यानंतर वाघ तिची वाट बघत बसलेला असतो. म्हातारी कवा येते, म्हातारी कवा येते, म्हणजे ओरडत बसलेला असते. तर म्हातारी हळूच वाघाला बघत बघत उडी मारत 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 पुढे चाललेली, सरकत सरकत. तर वाघ म्हणतो याच्या आईला आता भोपळा तर पाठीमाग होता आणि पाच मिनिटात पुढं कसा काय गेला. मग वाघ आणखीन पुढं जातो त्या भोपळ्याच्या. तर म्हातारीची गप बसते, भोपळ्यातनं काय बाहेरच निघत नाही. मग वाघ म्हणतो बहुतेक दुसरा भोपळा असेल, जाऊन म्हातारीची वाट बघूया, म्हणून मागं येतो. म्हातारी हळू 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 पुढं सरते, काय म्हणजे भोपळ्यातच असते म्हातारी. तर बराबर तिथं मातीत मातीत तिथं म्हातारीला पुढं सरकायला ना, पाय घसरायला लागला सगळा फपुटा, फपुट्यातच म्हातारी अडकली. मग वाघ म्हणतो की शंभर टक्के या भोपळ्यात कोणतर आहे. पुन्हा रिटर्न माघारी गेलेला वाघ तिच्यापाशी येतो. माघारी आल्यानंतर मग काय करते माहिती आहे का म्हातारी?
धर आता हात दुखाय. ती धरते.
म्हातारी वाघ म्हणतो, म्हातारी मी वाळखलंय तुला, तू आता निघ भोपळ्यातनं बाहेर. काय बाळा? वाघ म्हणतो म्हातारीला, तू भोपळ्यातनं निघ बाहेर, मी तुला वळखलंय. अरे इकडं मार दोस्ता, हा कॅमेरा असा धर व्यवस्थित. तर मग म्हातारी आता म्हणली, आता मिली मिली मी मिली मिली मी, आता वाघ मला काय जिवंत काही सोडत नाही, तर करायचं काय?
मी जा.
तर म्हातारीला आयडिया बघ दोस्ता माझ्याकडून. म्हातारीला तुला काय वाटतंय, म्हातारीला आयडिया काय सुचली असेल? फपुटा तरी लय मोठा लाट, नुसतं लात मारली तर असा फपुटा उडण्याजोगा माती होती, त्या फपुट्यात म्हातारी अडकलेली. मग म्हातारीनं काय केलं असेल तुझ्या अंदाज? वाघ तर आलाय पुढं, म्हातारी तर फपुट्यात. हम्म बर का, बर का, तुम्ही पण ऐका. तर म्हातारीनं काय गंमत केली असेल सांगा मित्रांनो तुम्ही सगळीच.
कमेंट
तुम्ही कमेंट करून सांगा, पण सांगा म्हातारीनं काय केलं असेल.
अरे.
काय रे लगा माझ्या रे लाईव्हला तुम्ही डिस्टर्ब करायला लागला एवढं का नाही लगा, खरंच जावा की कुठं तर लागा, सांगू द्या की गोष्ट मला. मित्रांनो लय डिस्टर्ब, गपरे शांत बस बाबा. तर मित्रांनो कमेंट करून सांगा म्हातारीनं काय नक्की केलं असेल. तर म्हातारा सॉरी काय तुमच्या बोलण्यामुळं मला पण पुढं सांगायला गोष्टी येईना झाले म्हणजे हा फपुड्यातलं.
लाकडायचं. ती पोपटातलं वेळ हा.
तर मित्रांनो मी फपुड्यापर्यंत सॉरी म्हातारी फपुड्यात होती. तर म्हातारी फपुड्यात ऐकी ऐकी बाया, तुला तुला सांगायचं चाललंय भूताचं तुला भ्या वाटतंय ना, तर म्हातारीची गोष्ट ऐकी मग. तर मित्रांनो म्हातारी फुफुट्यामध्ये लेकीपशी कचकाटून खाल्लेला असते म्हातारीनं, पोट भरल पोट फुटल असं खाल्लेलं असते. लेकीनं पण त्या झुमक्याच्या पोळ्या आणि ही ती म्हातारीला बनवून सकाळ सकाळ दिलेला असते, पोट भरून चालेल. म्हातारीला म्हणते तू जा, काय नाही म्हातारी कर वाघ तू जवळ. म्हातारी म्हणते काढत भोपळा आणि तिकडं फेकते. म्हातारी म्हणते बाबा आता काय तुला खायचं खा. वाघ असा झेप मारणार, तेवढ्यात म्हातारी जोर जोरानं जोर जोरानं जोर जोरानं एवढ्या जोरात पात्ती टार की ना सगळा फपुटा वाघाच्या डोळ्यात. म्हातारीचा घेऊ गायब, म्हातारीच गायब. वाघ वाघ चापसायला लागला, म्हातारी कुठं गेली? तर मित्रांनो ही गोष्ट होती म्हातारी टुणूक टुणूक भोपळ्या. तर मित्रांनो तुम्हाला गोष्ट जर आवडली असेल तर please thank you thank you thank you comment आल्या भरपूर.
comment करा,
तर मित्रांनो का आमची आजी सांगत होती आम्हाला त्या टायमाला ही गोष्ट, त्या टायमाला खूप खूप मला आवडली ही गोष्ट.
छान गोष्ट आहे बुवा.
ही गोष्ट अजून सुद्धा माझ्या ध्यानात आहे. मित्रांनो मन म्हणत्यात ही खरं आहे बरं का, पहिल्यापासून इमोशनल असावं पण शेवटला अशी कॉमेडी असावी की पुढच्या माणसाला पटलं पाहिजे. आमच्या पोरगीला पटलं, आता तिच्या मनातलं भूत पण गेलं, कारण का मगाशी लाईट गेलेली म्हणून लाईव्हवर तुम्हाला खरं दावायचं होता हिचा चेहरा. आता खूप हसायला लागली. तर मित्रांनो तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, खूप सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन चॅनल आहे, नवीन सॉरी नवीन म्हणायचं म्हणजे जुना चॅनल आहे, चार वर्ष झालं चॅनलला. आणि खरं म्हणलं तर तुम्हाला खरं सांगायच्या अशी गोष्ट आहेत की आम्हाला कुठल्या दादा आपल्या कंपनीला आपल्याला इन्व्हाइट केलेलं नाही नाही हे कॉलम नाही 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 डेला सॉरी.
विचार करा. कोलम डेला डेला
तर मित्रांनो डेला इंटरनॅशनल कंपनीनं आम्हाला इन्व्हाइट केलं होतं विट्याच्या मोठ्या हॉटेलला.
कुठून आहात भाऊ विचारतात.
तर दादा मी विट्यातून आहे, सांगली जिल्हा, त्या ठिकाणी मी विट्यातला आहे.
तुमचे तुमचे काय प्रश्न असतील तर विचारू शकता आता.
तुमचं काय प्रश्न वगैरे असेल तर सांगा नंतर. दादा तू याला घे महत्वाचा, कारण का हे जरा
आता कमेंट करू शकता. हो, हो, ए, ए.
अहो, चड्डी नाही ते जरा टाइम दिला तसं जाम
नको नको, तू तू वर जा, तू नाही त्याला ही ही घाल, चिडी घाल, नाही चिडी महत्वाची घाल. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आम्ही खूप माझं व्हिडिओ पण सोडल्यात आणि एवढं भारी वाटलं कधी जिंदगीत मला असं जाणवलं त्या टायमाला की खरंच मी व्हिडिओ एवढं करतोय बाळूमामाचं वगैरे तुमच्या तुमच्यासाठी एवढं मनोरंजनासाठी खूप कॉमेडी वगैरे व्हिडिओ बनवून तुम्हाला सोडत असतो मित्रांनो. तर कुठं माझं म्हणजे असं वेस्टेज गेलंय असं व्हिडिओ मला वाटत नाही.
त्यांनी ऐकलं नाही कुठून आहात तुम्ही?
दादा मी सांगली जिल्हा तालुका खानापूर या ठिकाणी विटा गाव आहे, विट्यातून बोलतोय. कारण का विटा गाव जास्त करून लोक ओळखत नाही, सांगली जिल्हा म्हणल्यावर लगेच ओळखतात.
विटा मायणी.
विटा मायणी या या ठिकाणी दादा मी बोलतोय. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा प्लीज, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
आपल्या लाईव्हला लाईक करा.
माझं इन्स्टा पण इन्स्टावर पण आयडिया आहे विनोद यादव म्हणून बाळूमामाचा फोटो आहे त्याच्यावर खूप व्हिडिओ त्याच्यावर सुद्धा खूप व्हिडिओ व्हायरल झालेला आहेत.
हाय ना.
इंस्टाला नाही नाही म्हटलं तर मित्रांनो माझं पंचवीस हजारच्या फोटो फॉलोअर्स आहेत, तुम्ही बघू शकता माझी I D.
केले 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 म्हणते सबस्क्राईब केले.
Thank you दादा, आभार आहे बरं का खूप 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 मनापासून दादा, thank you so much.
सबस्क्राईब केल्याबद्दल. Mukhtar Shaikh.
Mukhtar Sheth आहेत ना,
Mukhtar Shaikh subscribe केल्याबद्दल धन्यवाद.
सॉरी मुख्तार शेख. हा सबस्क्राईब सबस्क्राईब केल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद तुमचं. असंच व्हिडिओ तुम्हाला खरंच म्हटलं तर माझं खूप व्हिडिओ कॉमेडी आहेत, ह्याच्यापेक्षा मोठं पण व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
लवकरच एक वेब सिरीज आम्ही काढणार आहे.
हा वेब सिरीज, हो अरे वेब सिरीज सांगायचं ध्यानातच नाही. तर मित्रांनो खरं तुम्हाला सांगू का, मग लॉकडाऊनच्या ज्या टायमाला लॉकडाऊन होतं त्या टायमाला माझ्या मित्रांनी फुल सपोर्ट केला मला आणि एवढं मला खरंच पाठिंबा दिला.
आता लगेच सांगा वेब सिरीज.
पण तुम्हाला खरं सांगायचं, जसं लॉकडाऊन उघडलं तसं प्रत्येकजणाच हातावर पोट आहेत, प्रत्येकजण आपापल्या कामात गेल्यामुळं माझा चॅनल पाकच बंद पडत आलेला. त्याच्यात मला एका माझ्या मित्रानं सांगितले की मामा तू असं कर की शॉर्ट व्हिडिओ बनवून सो सोडत जा, बाळूमामाचं वगैरे असं कॉमेडी वगैरे करून सोडत जा. तर मित्रांनो मी तेव्हापासून माझं खूप बाळूमामाच्या व्हिडिओमुळं खूप व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलं, सबस्क्राईब वाढायला लागलं आणि इंस्टाला पण आणि यूट्यूबला पण खूप सबस्क्राईब वाढल्यात आणि फॉलोअर्स म्हणलं तर इंस्टावर पंचवीस हजाराच्या पुढं कमी नाहीत, वाढत चाललंय. यूट्यूबला पण तसंच आहे मित्रांनो, कारण का माझं रोज व्हिडिओ असतात, तुम्ही बघू शकता. बाळूमामाचं पहिल्या स्टार्टला बाळूमामा सोडतो आणि एकांद दोन एकांद दोन मी कॉमेडी व्हिडिओ सोडतोय. तर मित्रांनो लवकरच आम्ही वेबसिरीज तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येणार आहे आणि तुम्हाला खरंच एवढे खूप बाळूमामाच्या बाबतीतले वेबसिरीज आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो तुम्ही म्हणताला काय वेबसिरीज सिरियल काढायला लागला, नाही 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 मित्रांनो काय नाही, कॉमेडी टाईप वेबसिरीज आहे बाळूमामाची, तुम्हाला नक्कीच आवडेल.
Comedy type.
लवकरच मित्रांनो, तुम्हाला जर बघायचं असेल तर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा.
एका रिअल लाईफवर आधारित आहे, रिअल लाईफवर आधारित.
रिअल लाईफवर ना, हां बरोबर आहे मित्रांनो. तर खरं म्हटलं तर रिअल लाईफवर आधारित आहे ही वेब सिरीज. तुम्हाला शंभर टक्के आवडेल. खूप कॉमेडी आहे, कॉमेडी आहे, इमोशनल पण आहे, तुम्हाला मनोरंजन म्हणून खूप आम्ही त्याच्यात म्हणजे बरेच आहेत मित्रांनो, त्याच्यात तुम्हाला सांगण्याजोगं नाही. खूप चांगली वेब सिरीज आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा ठेवा.
अं, पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यावर वेब सिरीज येईल.
हो, पन्नास हजार सबस्क्राईब जर झाल्या तर वेब सिरीज येणार आहे, कारण का त्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची, तुमच्या साथीची गरज आहे मित्रांनो. खरंच तुम्ही जेवढं होता होईल तेवढं ही लाईव्ह व्हिडिओ प्रत्येक जणांनी शेअर करा आणि जेवढं होता होईल तेवढं मित्रांनो हे मी वेब सिरीज जी तयार जी करणार आहे आणि आम्ही बनवणार आहे ती बाळूमामाच्या बाबतीतली वेब सिरीज आहे मित्रांनो. खरं तुम्हाला आवडणार आहे. मी अजून तुम्हाला सांगतोय, नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण का मला पन्नास हजारचं टार्गेट मला कंप्लीट करायचं आहे. पन्नास हजारच्या पुढंच मला वेब सिरीज मला पण करता येणार आहे मित्रांनो, कारण का खूप त्याच्यात आम्ही मेहनत आणि कष्ट आमचं त्याच्यात आहे त्या वेब सिरीजमध्ये. तर मित्रांनो लवकरच आपली भेट होणार आहे लाईव्हवर. काय आम्ही नेहमी येतोयच मित्रांनो, पण आपल्या वेब सिरीजमध्ये आपलं कधी थंबनेल आपलं म्हणजे ॲडव्हर्टायझिंग आपण करणार वेब सिरीजचं.
टाइम आहे अजून, तुम्हाला पोस्टमध्ये कळेल.
तर मित्रांनो पोस्टमध्ये तुम्हाला जरूर कळणार आहे वेब सिरीज आम्ही कधी सोडणार आहे काय. पण तुम्ही होता होईल तेवढं सबस्क्राईब वाढवायला प्लीज मदत तुमची हवे. प्रत्येक जणाला शेअर करा हा व्हिडिओ, जेवढा होता होईल तेवढं सबस् म्हणजे शेअर करा मित्रांनी, सबस्क्राईब वाढवा. मला पन्नास हजारची गरज आहे. आता माझं आपलं तेरा हा सॉरी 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 पन्नास हजार सबस्क्राईब आपल्याला भेटतील आणि त्या शेवट आपल्याला पुढं पण वेब सिरीज पण करता येणार.
पन्नास हजाराची नाही, पन्नास हजार सबस्क्रायबर. पन्नास हजाराची गरज आहे लोकांना गुजरात.
नाही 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 तसं नाही, पण आपल्याला पण ती पुढंही करायला लागणार आहे ना आपल्याला आता, कारण का त्या शेवट आपण वेब सिरीज कसं ते पार्ट बनवून हे करणार आहे, लोकांनी कसं आवडणार आहे, व्हिडिओला व्ह्यूज पण केल्या पाहिजे ना तशाच. तर मित्रांनो खूप आम्ही मेहनत आणि कष्ट आम्ही घेतोय मित्रांनो. छोटंसं माझं घर आहे, तुम्ही देवारा बघू शकता बाळूमामाचा का
आणि डॉक्टर मुख्तार बाई सबस्क्राईब, मुख्तारांनी सबस्क्राईब केलं त्यांना सांग.
हो का, बाळूमामाचा देवारा हो का, छोटंसं ही देवारा खूप व्हायरल झालेला आहे. हे देवघर बघा बाळूमामाचा आहे. ही ही देवारा पूर्ण माझा टोटल बाळूमामाचा व्हायरल झालेला आहे. आणि मित्रांनो खरं म्हटलं तर आमची वेब सिरीज लय म्हणजे लय आम्ही पंधरा ते वीस दिवस आम्हाला होत आलं.
आता बस.
आमचं फक्त नुसतं ह्याच्यातच चाललंय की वेब सिरीज आपण कशा पद्धतीनं बनवायचं वगैरे. मित्रांनो, आमचं डोकं चालत नाही. तर मित्रांनो, त्याच्यात बरेच पोरं पण असणार आहेत, मित्र असणार आहेत, त्याच्यात वयस्कर माणसं पण आम्ही घेणार आहे. तुम्हाला नक्कीच ते आवडणार आहे मित्रांनो. खूप छान वेब सिरीज आम्ही चालू करणार आहे. माझ्या भावाने एवढा सपोर्ट केला आहे आणि माझ्या वेब सिरीजचा आणि चॅनलचा पण डायरेक्टर मी त्यालाच केलेला आहे. भाऊ, त्याचं नाव तुम्हाला माहीतच आहे, ऑलरेडी मी सांगितलेलं आहे, विजय लोखंडे म्हणून. त्याचं विजय टेक गुरु म्हणून यूट्यूबला नवीन चॅनल आहे मित्रांनो. त्याच्या पण चॅनलला, त्याच्या आयडीला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का तुमच्या माहितीसाठी एखाद्याला जर नवीन चॅनल तर तयार करायचा असेल यूट्यूबला तर त्याची माहिती त्यानं आपल्या यूट्यूबवर दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय आणि मग त्या हिशोबाने तुमचा चॅनल तुम्ही ओपन करू शकता यूट्यूबला. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळुमामा सर्व मित्रांना.